नमस्कार, Sanatan Shastraमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा स्रोतावर सखोल चर्चा करणार आहोत जो जवळजवळ पाच हजार वर्ष जुना आहे. नाव आहे विज्ञान भैरव तंत्र.
हम्म आणि हे नाव ऐकल्यावर अनेकांना वाटतं की हा काहीतरी गूढ, कर्मकांडांनी भरलेला किंवा खूप क्लिष्ट धार्मिक ग्रंथ असेल.
हो, अगदी.
पण गंमत म्हणजे यातलं काहीच नाहीये.
खरंय. कल्पना करा की तुमच्याकडे तुमच्या कॉन्शियसनेससाठी, म्हणजे तुमच्या चेतनेसाठी एक युजर मॅन्युअल आहे.
हम्म
धर्म नाही, तत्वज्ञान नाही, फक्त एकशे बारा थेट वैज्ञानिक पद्धती ज्या तुम्हाला तुमच्या अस्तित्वाच्या मुळाशी घेऊन जातात.
अगदी.
ही एक अशी प्रणाली आहे जिथे तुमचा प्रत्येक श्वास, प्रत्येक विचार, इतकंच काय तुमची भीती आणि तुमचा रागसुद्धा ध्यानाचं प्रवेशद्वार बनू शकतो.
बरोबर.
आज आपण हेच उलगडणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे या प्राचीन ज्ञानाला आजच्या धावपळीच्या गोंधळलेल्या जगासाठी सोपं आणि उपलब्ध कोणी करून दिला? यात ओशोंसारख्या आधुनिक विचारवंताची नेमकी भूमिका काय होती? चला, या फॅसिनेटिंग विषयाच्या खोलात जाऊया. तर आपण अगदी मुळापासून सुरुवात करूया. हे विज्ञान भैरव तंत्र नक्की आहे तरी काय आणि हे इतर आध्यात्मिक ग्रंथांपेक्षा इतकं वेगळं का मानलं जातं? कारण तंत्र हा शब्द ऐकला की लोकांच्या मनात अनेक गैरसमज येतात.
तुम्ही गैरसमजाचा मुद्दा उचलला हे खूप चांगलं झालं.
हां.
आजकाल तंत्र म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर काहीतरी विचित्र कर्मकांड किंवा गूढ लैंगिक प्रथा येतात.
हां.
पण ते तंत्राचं खूपच म्हणजे विकृत आणि मर्यादित रूप आहे.
बरोबर.
विज्ञान भैरव तंत्र हा त्या सगळ्याच्या पलीकडचा ग्रंथ आहे.
हां.
हा काश्मीर शैव पंथाचा आधारस्तंभ आहे आणि याची रचना खूप सुंदर आहे. हा ग्रंथ म्हणजे भगवान शिव, ज्यांना इथे भैरव म्हटलंय, आणि देवी शक्ती म्हणजे भैरवी यांच्यातला एक थेट संवाद आहे.
हं. संवाद म्हणजे प्रश्नोत्तर.
अगदी. आणि हेच या ग्रंथाचं सौंदर्य आहे. देवी भैरवी अत्यंत मूलभूत प्रश्न विचारते.
हं.
ती विचारते, तुमचं खरं स्वरूप काय आहे? हे विश्व काय आहे? शिव म्हणजे काय? शक्ती म्हणजे काय? या सगळ्याच्या पलीकडे जाण्याचा मार्ग कोणता?
हे प्रश्न तर आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतात.
हो ना, पण यावर शिव म्हणजे भैरव कोणतंही लांबलचक तत्वज्ञान किंवा उपदेश देत नाहीत. ते म्हणतात, हे सगळं बोलून समजणार नाही, तुला अनुभवच घ्यावा लागेल. आणि मग ते अनुभवाचे एकशे बारा थेट मार्ग, एकशे बारा धारणा सांगतात.
धारणा.
धारणा म्हणजे चेतनेला एका विशिष्ट बिंदूवर स्थिर करण्याची पद्धत. It's a manual of techniques, not theories.
अच्छा, म्हणजे हे खरं आहे असं माना हे सांगण्याऐवजी हे असं करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो ते स्वतःच तपासा, असं काहीसं.
प्रिसाइजली. आणि यामागचा जो मूळ सिद्धांत आहे तो तर अक्षरशः क्रांतिकारी आहे. तो सांगतो, तुम्ही आधीच शिव आहात, तुम्ही आधीच मुक्त आहात, फक्त ते विसरला आहात.
वाह.
हा ग्रंथ आपल्याला कुठल्या तरी देवापर्यंत पोचायला नाही सांगत.
तर तुम्हीच ते परमतत्व आहात याची आठवण करून देतो.
म्हणजे श्वास घेण्यासारखी सामान्य क्रिया.
हो, किंवा रस्त्यावरचा आवाज ऐकणं, अचानक आलेला आनंद किंवा दुःख. तुमच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण त्या परमचेतनेचा अनुभव घेण्यासाठी एक प्रवेशद्वार बनू शकतो.
म्हणूनच यात पूजा, कर्मकांड, श्रद्धा, नैतिकता किंवा उपासना यावर एक शब्दही नाही.
काहीच नाही. हे फक्त आणि फक्त चेतनेचं शुद्ध विज्ञान आहे.
हम्म.
याचा सार एका श्लोकातून स्पष्ट होतो. यत्र यत्र मनोयाती तत्र तत्र शिवः स्मृतः.
याचा अर्थ काय होतो?
याचा ढोबळ अर्थ असा की जिथे जिथे तुमचं मन जाईल तिथे तिथे शिवाचा अनुभव घ्या. पारंपरिक अध्यात्म म्हणतं मन भरकटतंय, त्याला नियंत्रणात आणा. विज्ञान भैरव तंत्र म्हणतं मन भरकटतंय, उत्तम, ती जिथे गेलंय त्या अनुभवालाच ध्यानाचं माध्यम बनवा.
इनक्रेडिबल. ही या ग्रंथाची खरी ताकद आहे.
अगदी.
हे अविश्वसनीय आहे. तुम्ही सांगताय की हा एक असा ग्रंथ आहे जो स्वतःमध्ये परिपूर्ण आहे, एक थेट युजर मॅन्युअल.
हं.
मग मला एक प्रश्न पडतो, जर हे मॅन्युअल इतकं स्पष्ट आणि परिपूर्ण होतं, तर मग ओशोंसारख्या विसाव्या शतकातल्या एका आधुनिक व्याख्यात्याची गरजच का पडली? पाच हजार वर्ष जुन्या या ग्रंथात असं काय होतं जे आजच्या माणसाला समजत नव्हतं?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर समजून घेतलं की ओशोंचं खरं योगदान लक्षात येतं. काय आहे ना, ओशोंनी या ग्रंथात एकही शब्द स्वतःचा टाकला नाही किंवा त्यात काही बदल केला नाही.
अच्छा.
त्यांनी फक्त एक काम केलं, ते म्हणजे एका पुलाचं. त्यांनी पाच हजार वर्षापूर्वीचं ज्ञान आणि आजचा गोंधळलेला, अशांत, तणावग्रस्त माणूस यांना जोडलं.
पोल. हे कसं केलं त्यांनी? त्यांचं नेमकं योगदान काय होतं? मला एखादं ठोस उदाहरण देऊन सांगू शकाल का?
नक्कीच. आपण याला काही भागांमध्ये पाहू. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी या ग्रंथाची भाषा बदलली.
भाषा बदलली? हो.
मूळ ग्रंथ संस्कृतमध्ये आहे आणि त्याची भाषा काव्यात्मक, प्रतिकात्मक आहे. उदाहरणार्थ, एक धारणा आहे जी म्हणते, आपल्या हृदयाच्या अवकाशात ध्यान कर. आता पारंपरिक गुरु यावर तासांतास तात्विक प्रवचन देतील, हृदयाचा अवकाश म्हणजे काय वगैरे वगैरे.
बरोबर, जे ऐकून अजूनच गोंधळ वाढेल.
अगदी. ओशोंनी हा सगळा तात्विक भाग बाजूला केला. ते म्हणाले, हे तुमच्या छातीतल्या फिजिकल हार्टबद्दल नाहीये. डोळे बंद करा. जेव्हा तुम्हाला प्रेम वाटतं तेव्हा ते कुठे जाणवतं?
हम्म. छातीच्या मध्यभागी.
बरोबर. जेव्हा कृतज्ञता वाटते तेव्हा ती संवेदना कुठे निर्माण होते? तुमच्या छातीच्या मध्यभागी, बरोबर. ती जी जाणीव आहे, ती जी संवेदना आहे, तोच हृदयाचा अवकाश आहे. त्यावर विचार करू नका, त्याला अनुभवा.
अरे वा.
पाहिलं, त्यांनी एका गूढ संकल्पनेला थेट शारीरिक संवेदनेच्या पातळीवर आणून ठेवलं. ही आहे आधुनिक मनोवैज्ञानिक भाषा.
Wow, this is a game changer. म्हणजे त्यांनी काय करायचं यासोबत ते का आणि कसं काम करतं हे आपल्या भाषेत सांगितलं.
दुसरं, त्यांनी धार्मिक आणि सांस्कृतिक अडथळे दूर केले.
ते कसे?
पारंपरिक तंत्र हे गुरुशिष्य परंपरा, क्लिष्ट प्रतीकं आणि कर्मकांडांनी वेढलेलं होतं. ओशोनी हे सगळं काढून टाकलं आणि त्याला शुद्ध चेतना विज्ञान म्हणून सादर केलं. ते म्हणाले, इथे विश्वास ठेवण्यासारखं काहीच नाही, फक्त अनुभव घेण्यासारखं आहे. तुम्ही हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, नास्तिक कुणीही असा, तुमचा श्वास तर तोच आहे, तुमचे विचार तर तसेच आहेत. हे विज्ञान वैश्विक आहे.
पण मला इथे एक शंका येते, एक डेव्हिल्स ॲडव्होकेट म्हणून विचारते. हे सगळं कर्मकांड, परंपरा काढून टाकल्यामुळे त्यांनी या ज्ञानाला गरजेपेक्षा जास्त सोपं किंवा डायल्यूट तर नाही ना केलं? काही लोक म्हणू शकतात की त्यांनी आवश्यक शिस्तच काढून टाकली.
खूप छान प्रश्न आहे आणि याचं उत्तर ओशोंच्या तिसऱ्या आणि सर्वात क्रांतिकारी योगदानात दडलेलं आहे.
ते म्हणजे?
थेट विज्ञान भैरवतंत्राच्या सूक्ष्म धारणांमध्ये उडी घेऊच शकत नाही.
हे तर खरंय.
तो पाच मिनिटं शांत बसू शकत नाही.
नाहीच बसू शकत.
म्हणून त्यांनी सक्रिय ध्यान पद्धती तयार केल्या. डायनॅमिक मेडिटेशन, कुंडलिनी ध्यान, नटराज. या पद्धतींमध्ये धावणं, ओरडणं, नाचणं, जोरजोरात श्वास घेणं अशा क्रिया आहेत.
हम्म.
या क्रिया तुमच्या आत दाबलेल्या भावनांना, तणावाला बाहेर काढतात. त्या तुमच्या ऊर्जेला मोकळे करतात. या पद्धती म्हणजे एक प्रकारची शुद्धी प्रक्रिया आहे. त्या तुम्हाला त्या एकशे बारा धारणांसाठी तयार करतात. त्या स्वतः अंतिम मार्ग नाहीत, तर त्या एकशे बारा दारांपर्यंत पोहोचण्याची पूर्वतयारी आहेत.
अच्छा.
त्यामुळे त्यांनी ज्ञान डायल्यूट नाही केलं, उलट आजच्या माणसाला ते ज्ञान ग्रहण करण्याच्या लायकीचं बनवलं.
म्हणजे ओशोंची सक्रिय ध्यानं ही मेन कोर्स नाहीत, तर ॲपेटायझर्स आहेत.
Perfect analogy.
अगदी.
आणि शेवटचं, त्यांनी कुंडलिनी ऊर्जा, शिवशक्तीचं संतुलन, भावनांचं रूपांतर यांसारख्या अत्यंत गूढ मानल्या जाणाऱ्या गोष्टी सर्वांसाठी खुल्या केल्या. पारंपरिक गुरु या गोष्टी फक्त निवडक शिष्यांना सांगायचे. ओशोनी हे ज्ञान ओपन सोर्स केलं.
हम्म.
थोडक्यात सांगायचं तर ओशो हे शिवाचं विज्ञान आणि आधुनिक जग यांच्यातील एक इंडिस्पेन्सिबल पूल आहेत.
हे खूपच रंजक आहे. आता मला वाटतं श्रोत्यांनाही उत्सुकता लागली असेल की या एकशे बारा धारणा नेमक्या आहेत कशा. आपण याची एक चव घेण्यासाठी काही सोपी, मध्यम आणि गहन उदाहरणं बघू शकतो का?
नक्कीच. आपण ह्या पद्धतींना तीन स्तरांमध्ये विभागू शकतो आणि एक सल्ला म्हणजे सुरुवात नेहमी सोप्या पद्धतींनी करावी.
अच्छा.
कारण सोप्या पद्धती आपल्याला स्थिर करतात आणि पुढच्या प्रवासासाठी तयार करतात.
तर नवशिक्यांसाठी किंवा ज्यांना ध्यानाचा फारसा अनुभव नाही त्यांच्यासाठी कोणत्या पद्धती आहेत?
सर्वात सोपी आणि प्रसिद्ध पद्धत आहे श्वासांमधील अंतरावर लक्ष केंद्रित करणे.
हम्म.
आपण जेव्हा श्वास आत घेतो आणि बाहेर सोडतो, त्यामध्ये एक छोटासा क्षण येतो, एक विराम, जिथे श्वास थांबतो. आत आल्यावर थांबतो, बाहेर जाण्यापूर्वी थांबतो.
त्या लहानशा विरामावर, त्या गॅपवर पूर्ण लक्ष केंद्रित करायचं. विचार नाही, काही नाही, फक्त तो क्षण.
त्या क्षणात असं काय खास आहे?
कारण त्या क्षणात मन नसतं, विचार नसतात, तिथे फक्त शुद्ध अस्तित्व असतं.
आणि विचारांचं काय? ते तर सतत येत राहतात.
त्यासाठी दुसरी सोपी पद्धत आहे, विचारांना ढगांसारखे पाहणे.
म्हणजे?
शांत बसायचं आणि मनात येणाऱ्या विचारांशी लढायचं नाही, त्यांना दाबायचं नाही, फक्त त्यांना आकाशातल्या ढगांसारखं येता जाताना पाहायचं. एक विचार येतो, काही क्षण राहतो आणि निघून जातो. तुम्ही फक्त साक्षी असता. यालाच साक्षीभाव म्हणतात.
हम्म.
सुरुवातीला आपलं मन एखाद्या वादळासारखं असेल, पण हळूहळू सरावाने ते शांत आकाशासारखं होतं.
ठीक आहे. आता मध्यम स्तरावरच्या बद्दल बोलूया, ज्यांसाठी थोडी स्थिरता आणि सराव आवश्यक आहे.
इथे एक पद्धत आहे, दोन विचारांमधील अंतर पाहणे. ही आधीच्या पद्धतीपेक्षा थोडी सूक्ष्म आहे.
अच्छा.
जेव्हा एक विचार संपतो आणि दुसरा सुरू होण्याआधी मध्ये एक क्षणाची शांत जागा येते, एक गॅप, त्या शांत जागेकडे लक्ष द्यायचं. ती जागा म्हणजे शुद्ध चेतनेची खिडकी आहे.
हम्म.
आणि दुसरी?
दुसरी प्रसिद्ध पद्धत आहे त्राटक, म्हणजे मेणबत्तीच्या ज्योतीवर पापणी न लवता काही वेळ पाहणे. यामुळे एकाग्रता प्रचंड वाढते.
पण यात काही धोके वगैरे आहेत का?
त्राटकात नाही, पण यात श्वास रोखण्याच्या काही पद्धती आहेत, जसे की कुंभक. ज्यांना रक्तदाबाचा किंवा हृदयाचा त्रास आहे त्यांनी त्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाशिवाय करू नयेत.
ही महत्वाची सूचना आहे. आणि आता सर्वात महत्वाचा आणि धाडसी भाग, कठीण किंवा प्रगत स्तरावरच्या पद्धती. असं म्हणतात की या खूप शक्तिशाली आहेत.
हो, आणि म्हणूनच त्या खूप सावधगिरीने आणि मानसिक परिपक्वतेने करायला हव्यात.
जसं की यातली एक अत्यंत शक्तिशाली पद्धत आहे तीव्र भावनेवर ध्यान. आपल्या सगळ्यांना राग, दुःख, भीती, तीव्र इच्छा या भावना येतात. आपलं सामान्य रिॲक्शन काय असतं? आपण त्यात दाबतो किंवा दुसऱ्यावर काढतो.
बरोबर. रागाच्या भरात आपण ओरडतो किंवा आतल्यात धुमसत राहतो.
ही पद्धत म्हणते, दोन्ही करू नका. जेव्हा राग येईल तेव्हा डोळे बंद करून त्या रागाच्या ऊर्जेला फक्त अनुभवा.
फक्त अनुभवा.
हो. शरीरात ती ऊर्जा कुठे जाणवतेय? छातीत धडधडतीये, जबडा आवळला गेलाय, पोटात गरम वाटतंय. त्या कथेला बाजूला ठेवा की त्याने माझा अपमान केला म्हणून मला राग आला. फक्त त्या ऊर्जेला, त्या संवेदनेला साक्षीभावाने अनुभवा.
आणि मग काय होतं?
तुम्ही जर हे करू शकलात तर ती ऊर्जा तुम्हाला जाळणार नाही. उलट तीच ऊर्जा रूपांतरित होऊन तुमची चेतना बनेल. पण यासाठी खूप धैर्य लागतं.
हे खरंच खूप धाडसी आहे. म्हणजे भावनेला शत्रू न मानता तिला एक शक्ती म्हणून वापरायचं.
अगदी.
आणखी एक अशीच धक्कादायक पद्धत आहे, अचानक आलेल्या धक्क्याचा उपयोग करणे.
हो, समजा रस्त्यावर चालताना गाडीचा मोठा हॉर्न वाजला किंवा काहीतरी खाली पडून मोठा आवाज झाला आणि तुम्ही दचकलात.
हम्म.
त्या क्षणी घाबरून जाण्याऐवजी ही पद्धत सांगते, पूर्णपणे जागरूक व्हा. त्या धक्क्यामुळे तुमचं मन क्षणभर थांबतं.
बरोबर.
त्या थांबलेल्या क्षणात तुम्ही तुमच्या केंद्रात, तुमच्या अस्तित्वाच्या मूळ स्रोतात फेकला जातो. त्या क्षणाला पकडायचं.
म्हणजे हे मुद्दाम करायचं नाहीये.
नाही, मुळीच नाही. पण जेव्हा नैसर्गिकरित्या असं काही घडेल, तेव्हा त्याचा उपयोग ध्यानासाठी करायचा.
या सर्व साधनांनंतर या प्रवासाचा अंतिम ध्येय काय आहे? मोक्ष, ज्ञानप्राप्ती?
गंमत म्हणजे विज्ञान भैरव तंत्रानुसार याचा ध्येय मोक्ष किंवा ज्ञानप्राप्ती नाही.
नाही.
नाही, त्या गोष्टी या प्रवासाचे नैसर्गिक परिणाम आहेत, बायप्रॉडक्ट्स आहेत. तुम्ही ध्येय म्हणून त्यांच्या मागे लागलात तर तुम्ही त्यांना कधीच मिळू शकणार नाही.
मग खरं ध्येय, अ कोर पर्पज काय आहे?
खरं ध्येय आहे द्वैत संपवणे.
द्वैत.
हो. पाहणारा म्हणजे साक्षी मी आणि पाहिली जाणारी गोष्ट म्हणजे विचार, भावना, जग यांच्यातील सीमा विरघळवणे.
अच्छा.
जेव्हा हे द्वैत संपतं, जेव्हा पाहणारा आणि दृश्य एक होतात, तेव्हा फक्त पाहणं उरतं. तीच भैरव अवस्था आहे.
हम्म.
तीच तुमची मूळ नैसर्गिक अवस्था आहे. ती मिळवायची नाहीये, ती फक्त ओळखायची आहे.
आणि या प्रवासात आपण ओशो आणि शिव यांना कुठे ठेवायचं? तुम्ही आधी पूल म्हणाला होतात.
हो, आणि त्यासाठी साधकांनी एक खूप सुंदर सूत्र लक्षात ठेवावं. Use Osho for clarity, use Shiva for realization.
म्हणजे?
म्हणजेच या एकशे बारा पद्धती समजून घेण्यासाठी, त्यांच्यामागील मानसशास्त्र जाणून घेण्यासाठी, मनाची तयारी करण्यासाठी आणि वाटेतले अडथळे दूर करण्यासाठी ओशोंच्या मार्गदर्शनाचा उपयोग करा. पण खरा अनुभव आणि साक्षात्कार हा शिवाच्या त्या मूळ पद्धतींचा थेट सराव केल्यानेच येतो.
स्पष्टतेसाठी ओशो, साक्षात्कारासाठी शिव. अगदी अप्रतिम. तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की विज्ञान भैरव तंत्र हे धर्माच्या पलीकडचं एक विज्ञान आहे, चेतनेच्या अनुभवासाठी एक थेट प्रॅक्टिकल मार्गदर्शक आहे.
हम्म.
आणि ओशोंनी हे प्राचीन ज्ञान आधुनिक जगासाठी कसं सोपं आणि उपलब्ध करून दिलं हेही आपण समजून घेतलं.
नक्कीच. हा ग्रंथ आपल्याला सांगतो की मुक्तीसाठी कुठे बाहेर जाण्याची किंवा बाह्य गोष्टींवर अवलंबून राहण्याची गरज नाही. तुमच्या आतच सर्व दारं आहेत. फक्त ती कशी ठोकटावायची हे समजून घ्यायला हवं.
आणि याच विचारासोबत ऐकणाऱ्यांसाठी एक छोटासा विचार सोडून जाते.
हम्म.
हा ग्रंथ सांगतो की कोणताही अनुभव एक प्रवेशद्वार बनू शकतो.
बरोबर.
मग विचार करा, आजच्या दिवसातला एखादा अत्यंत सामान्य किंवा त्रासदायक क्षण, कदाचित ट्रॅफिकमध्ये अडकणं असेल, बॉसकडून आलेला एखादा त्रासदायक ईमेल असेल किंवा घरातली रोजची किरकिर असेल.
हम्म. हम्म.
तो क्षण साक्षीभावाचा सराव करण्याची एक संधी असू शकतो का? त्या क्षणी प्रतिक्रिया देण्याऐवजी आपण एक क्षण थांबून आपल्या आतल्या शांत जागेला किंवा साक्षीला शोधण्याचा प्रयत्न केला तर काय होईल?
हाच या ग्रंथाचा खरा उपयोग आहे. ध्यानाला जीवनापासून वेगळं न ठेवता जीवनालाच ध्यान बनवणे.
जर तुम्हाला ज्ञानाच्या या खोलडोहात मारलेली ही डुबकी आवडली असेल तर हा अनुभव इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या भागाला शेअर करा.
तुमचे विचार आणि प्रश्न आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा, कारण हा संवाद तुमच्या जागरूक सहभागाशिवाय अपूर्ण आहे. आणि अशाच सखोल चर्चांसाठी Sanatan Shastrala subscribe करायला विसरू नका. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.